THE NEWS LINE, अचूक वेधक.
कराडमध्ये ताम्हण डे साजरा. कराड नगर परिषद, एन्व्हायरो फ्रेंड्स नेचर क्लब व श्री शिवाजी उद्यान ग्रुप यांनी संयुक्तपणे गतवर्षापासून कराड शहरामध्ये 1 मे या महाराष्ट्र दिनाच्या दिवशी ताम्हण डे हा उपक्रम हाती घेतला असून या उपक्रमाचे हे दुसरे वर्ष आहे. आज कराड शहरामध्ये एका ताम्हण वृक्षाखाली सदरच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी कराड आणि परिसरातील कलाकारांनी या ताम्हण डे उपक्रमात सहभाग घेऊन ताम्हण वृक्षाचे चित्र रेखाटले. या कार्यक्रमामध्ये एन्व्हायरो नेचर क्लबचे जालिंदर काशीद, वृक्षमित्र चंद्रकांत जाधव, AR Pawar, MB Shinde, Chandrashekhar Musale, Shyamsundar Musale, Vijay Wategaonkar, Riyaz Shikalgar, Satish Upalvikar, Prashant Lad, Nitin Bhosale, Kumari Abha Godse, Radhika Pawar, Prapti Chaudhari, Bhargavi Chaudhari, Prasad Pawaskar यांच्यासह नागरिकांनी या उपक्रमामध्ये सहभाग घेतला. यावेळी डॉक्टर सुधीर कुंभार यांनी या राष्ट्रीय वृक्षाविषयीची माहिती सांगितली.
आज 1 मे 2024. गेल्या वर्षीपासून कराडमध्ये एन्व्हायरो नेचर क्लब, नगरपालिका, उद्यान ग्रुप यांच्या वतीनं ताम्हण डे साजरा केला जातो. हे झाड महाराष्ट्राचं मानचिन्ह आहे आणि या निमित्तानं आज महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं ताम्हण डे साजरा केला जातो. याला बोंद्रा या नावानं पण ओळखलं जातं. त्याचबरोबर जारूळ असं एक नाव आहे. याच्यामध्ये लहान आणि मोठे असे दोन प्रकारचे जारूळ आपल्याला बघायला मिळतील. इथं जी झाडं लावलेली आहेत, एन्व्हायरो नेचर क्लबनं, नगरपालिकेनं काही वर्षापूर्वी लावलेली झाडं आता मोठी झालेली आहेत. याचं वैशिष्ट्य, याची जी फुलं आहेत ती क्रेपसारखी आहेत. सहा पाकळ्या असतात, पुंकेसर अनेक असतात आणि स्त्रीकेसर एक आहे. या झाडाचा उपयोग वेगवेगळं फर्निचर तयार करण्यासाठी केला जातो, परंतु पाण्याची जिथं जास्त पाणी आहे, त्याचबरोबर जिथं माती चांगल्या प्रकारची आहे, तिथं ही झाडं मोठ्या प्रमाणामध्ये फोफावतात. त्याचबरोबर याच्यावर येणारे कीटक आणि त्या कीटकांना खायला येणारे पक्षी याचं एक अनोखं दालन आपल्याला या ताम्हणच्या झाडावर बघायला मिळेल.
THE NEWS LINE, अचूक वेधक.